हे हॅलो गाईज, कशा हा सर्वजण मजेत ना? तर मी सुरेखा सातपुते घेऊन आले परत एक तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. तर गाईज, संक्रांती आलेली आहे आणि त्यानिमित्तानं मी साडी पाहायला आलेली आहे आणि ब्लॅकवाली साडी घ्यायची आहे मला. तर खूप कन्फ्युजन होतं आहे नेमकं कोणती साडी घ्यावी आणि कोणती नाही. तर चला बघूया काय होतं आहे आज माझं, साडी घेते की नाही घेत. तर गाईज साडी पाहून आले, साडी काही घेतलेली नाही आहे. मग मी आले मसाले घ्यायला, कारण की मला मसाले वगैरे घ्यायचे होते. मसाला बनवायचा आहे, फर्स्ट टाईम मसाला बनवणार आहे मी. तर म्हणलं मला समजत पण नव्हतं नेमकं काय कशा मिरच्या लागतात, कशा घ्यायला लागतंय. तर मग मी ताईला विचारलं की नेमकं कशी मिरची घ्यायला लागते. तर मग मला ताईने सांगितली की की अशी अशी मिरची घे. तर मग मी फायनली मिरची वगैरे घेतलेली आहे. तर दिसते तुम्हाला लवंगी मिरची घेतलेली आहे. तर ही मिरची मला दोनशे सत्तर रुपये किलोने भेटलेली आहे. तर गाईज तुमच्या इकडे नक्की मला कमेंट करून सांगा तुमच्या इकडे लवंगी मिरची कशी किलोने भेटते ते, म्हणजे मला पण समजेल की नेमकं कशी आमच्या इकडे आहे, आमच्या इकडचा रेट आणि तुमच्या इकडचा रेट. तर मिरची वगैरे आता फायनली घेते, चाललंय वजन करणं वगैरे. मग बाकीचं जे मसाल्याचं सामान लागतं, खडा मसाला असतो, ते पण मला एवढं माहीत नव्हतं नेमका कोणते कोणते मसाले घ्यायचे. तर तर गाईज मी ही मिरची आहे ते दोन किलो घेणार आहे आणि ह्या दोन किलोच्याच मापाने बाकीचं पण सामान घेणार आहे. तर इथे मिरची धने पण घेतलेले आहेत मी, खोबरं अर्धा किलो घेतले, धने पण अर्धा किलो घेतलेले आहेत. आणि बाकीचं जे अजून सामान काय काय लागतंय, खडे मसे मसाले ते पण घे घ्यायचे आहेत मला आता, तर ते पण मी घेते. तर गाईज आता हे खडे मसाले आहेत. आता हा खडा मसाला ह्याला काय म्हणतात नाही, नाव नाही माहिती मला. तर आता ते पण मी पूर्ण अडीच अडीच तोळे घेणार आहे, कारण की ते जे काका बोलत होते की नाही का म्हणजे एवढ्या मसाल्याला अडीच अडीच किलोच लागेल, सॉरी अडीच तोळे अडीच तोळे अडीच तोळा लागेल. तर मग मी अडीच अडीच तोळेच घेणार आहे सगळा मसाला, जो खडा मसाला आहे तो. तर चला घेते मी फायनली आता. तर तुम्ही हा माझा ब्लॉग कंटिन्यू करा गाईज, मी दाखवतेच मी काय काय घेणार आहे वस्तू, ते दिसेलच तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग कंटिन्यू करा.
तर गाईज मी मसाला घ्यायला आलेले आहे, तर आता मसाला घेते इथे. बसतात अजून. तर गाईज फायनली मिरची वगैरे घेऊन झालेली आहे माझी आणि आता बिल करत आहेत ते काका.
हो का इकडे बघा, एक दोन तीन चार
दोन पाच
पाच सहा सात आठ नऊ नऊ दहा अकरा बारा तेरा.
हो तेरा वस्तू.
काही काही
किती झाले पैसे? कमी लावले ना काका? मिरची थोडी कमी लावा की.
दोनशे सत्तर रुपये लावले.
लावले ठीक आहे.
इमानदारला लावा.
<laughs> तेच मी म्हणलं. हा ना
तुझ्या सासूला मला दुकान तुला दाखवून गेले माझं गिराक कुठे गेले, तुझा विश्वास पण आहे.
हा ना.
दोनशे ऐंशी रुपयाने मिरची लावली. पाचशे रुपये.
तर गाईज मी साडी घेऊन झाल्यानंतर बाजारात गेले, म्हणजे साडी घेतली नाही, साडी पाहून झाल्यानंतर मग बाजारात गेले आणि मग आमच्या इथल्या जवळच्याच बाजारामध्ये मिरच्या वगैरे बघितल्या. मग ते मिरच्या पण कशा घ्यायच्या त्या पण मला माहीत नव्हत्या. मग मी ताईंना विचारलं, ताई म्हणजेच माझ्या नंदबाई, त्यांना विचारलं. मग त्यांनी मला सांगितलं की मिरच्या कशा कशा घ्यायच्या कशा कशा नाही. मग ते त्यांनी जसं सांगितलं तसंच मी मिरच्या वगैरे घेतल्या. मसाले पण खडे मसाले ते पण कसे घ्यायचे ते पण मला माहीत नव्हतं, कारण की मी फर्स्ट टाइम हे सगळं घेत होते. एवढं वर्ष मी म्हणजे कधी केलेलंच नाहीये मसाला वगैरे, मला आठवत पण नाहीये. एवढं वर्ष आत्याच बनवायची. आम्ही म्हणजे मला आता लग्नाला सोळा वर्ष झालं बघा, तर मी एवढं वर्ष कधीच बनवलेला नाहीये मसाला वगैरे, कधी देठं पण काढले नव्हते, कधी मसाला आणलेला माहीत नाही मला, कधी मिरच्या करून पण माहीत नाही. सगळं आत्याच करायची, मसाला वाटण्यापासून सगळं मिरच्याचं देठं काढणे, मसाला बनवणे, भाजणे बिजणे काय असेल ते सगळं ती करून मला द्यायची आणून. लाल मिरची पावडर असेल ते सगळं तीच करायची, मी कधीच करत नव्हते. तर फर्स्ट टाइम मला असं झालंय की आता फर्स्ट टाइम मला मसाला करावा लागणार आहे, तर ते मला काही जमत नाही, मला करता पण येत नाही, भाजता पण येत नाही. एवढा ठसका डेंजर उठतो बापरे, मला ते सहनच होत नाही ठसका तेवढा डेंजर. तर मग म्हणलं आता करावंच लागणार आहे, किती वर्ष आता असंच बसणार ना, आणि विकतचं तर खाऊ शकत नाही. आता आई देत असते पण आई तरी देऊन देऊन किती देणार ना, मग आपल्याला शेवटी आपल्याला करणं भागच आहे, कधी ना कधी आज ना उद्या मला करायचंच आहे ते. तर त्यामुळे मग म्हणलं चला आणून घ्यावं. तर मी फायनली सगळं आणलेलं आहे. तर गाईज ते तुम्हाला माझ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. मी काय काय मसाला आणलाय ते तुम्हाला दाखवते. तर चला माझा हा ब्लॉग आता मी इथं स्टॉप करते आणि भेटूया परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.